स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आपल्या शाळेमध्ये माय मराठी दिनानिमित्त बालकवी संमेलन आयोजित केले आहे. मी सर्व मुलांचे स्वागत करते. स्वागत. कवितेचा विषय आहे निसर्ग. यासाठी मी आमंत्रित करते गायत्रीला.
पक्षी प्राणी नेहमी गातात त्यांचे गुणगान. निसर्गाने दिले आपल्याला आरोग्याचे दान. निसर्गाने दिले आपल्याला आरोग्याचे दान. पशु पक्षी मानव आपण गातो नेहमीच त्यांचे नाव, म्हणून आपण गातो त्यांचे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव दीपिका. आता मी तुम्हाला छोटीशी कविता फुलावर म्हणून दाखवणार आहे. फुलांच्या पायघड्यावर चालणार तर काटे तर बोचणारच. फुलांच्या पायघड्या
झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं, मातीमध्ये रुजून येणं. किरणांचा रास, रंगीबेरंगी फुलेतून सुगंधी सुवास, रंगीबेरंगी फुलेतून सुगंधी सुवास. खळखळणाऱ्या झरेतून भासे पैंजणाचा नाद, खळखळणाऱ्या झरेतून भासे पैंजणाचा नाद. उंच उंच उंच.
सांगणार आहे. एकटा तुझ्या खुशीत निसर्ग बाईच जगावेस वाटते. एकटा तुझ्या खुशीत निसर्ग बाईच.
डोंगराच्या शिखरावर, डोंगराच्या शिखरावर धुक्याची चादर पसरली आहे. डोंगराच्या
निसर्गाची किमया न्यारी, निसर्गाची किमया न्यारी. हिरव्या रंगांची शाल पांघरी, हिरव्या रंगांची शाल पांघरी. पक्षी गाती.
कविता म्हणून दाखवणार आहे. नदी खळखळ वाहे दोन तीरांच्या मधून, नदी खळखळ वाहे दोन तीरांच्या मधून.
दाखवणार आहे. निसर्गात अवतरली सूर्याची सोन्याची पहाट, निसर्गात अवतरली सूर्याची सोन्याची पहाट. वरती निळे आकाश, पक्ष्यांचा किलबिलाट, झुळझुळ वारा, पक्ष्यांचा किलबिलाट, झुळझुळ वारा. फुलांचा सुगंध मोहरलेली झाडे, फुलांचा सुगंध.
सांगणार आहे. निसर्ग माझा मित्र, निसर्ग.
नमस्कार, आम्ही मैत्रीवरती कविता सादर करून दाखवणार आहे. यासाठी मी बोलावते गायत्रीला.
ती कायम मैत्री असते. तिला जात नसते, तिला पात नसते, तिला धर्म नसते, ती कायम मैत्री असते. जिला हार नसते, तिला जीत नसते, तिला व्यवहार नसते, ती कायम मैत्री असते.
आणि रडणारी एकतरी मैत्री असावी. समजून घेणारी आणि समजून सांगणारी एकतरी मैत्री असावी. अश्रू देणारी आणि अश्रू पुसणारी एकतरी मैत्री असावी. समजून घेणारी आणि समजून सांगणारी एक.
जिला हार नसते, जिला जीत नसते, जिला व्यवहार नसते.
मारामारी लहानपणी केली खूप मारामारी, आता आहे दिल दोस्ती दुनियादारी. मित्रांच्या
सांगणार आहे. मैत्री म्हणजे रेशमी धागा.
दुःखाचा आधार मैत्री म्हणजे विश्वास आणि
मैत्री ही सर्व नात्यापेक्षा वेगळी असते. थोडी हट्टी तर थोडी प्रेमळ असते. जिच्यामध्ये
आहे. अशी एक मैत्रीण असावी, मनात काही न ठेवणारी, दिलखुलास बोलणारी. अशी एक मैत्रीण असावी, बिनधास्त आणि खोडकर. तुझ्या मैत्रीचा आधार असा, अंधारात असे दिवा.
तू माझा सोबती, जगण्याच्या वाटेवर तू माझा सोबती, चल जगू आनंद.
ओळखणारी एकतरी अशी मैत्री असावी, मनातलं ओळखवणारी आहे. मैत्रीण म्हणजे जीवनाचा आधार, सुखादुखात नेहमी तयार. तुझी मैत्रिणींचा
सुगंध मैत्रीणीचा फुलत राहील, सुगंध मैत्रिणीचा फुलत राहील. कितीही दूर गेली, कितीही दूर गेली.
नमस्कार. आता आम्ही थोर पुरुषवरच्या कविता पाहणार आहोत. SRT बोलावते मी गायत्रीला.
आज इस देश में कोई किसी का मेहमान न होता, आज इस देश में कोई किसी का मेहमान न होता, नहीं मिल पाती खुशियाँ हम.
गाजता तरीही सुखी होता प्रजा, तरीही सुखी होता प्रजा, कारण शत्रूवरही स्वार होऊ आम्ही जेव्हा तुमचे नाव घेते. भगवे रक्त आमची स्वाभिमानाची आब आहे. घाबरलो नाही आणि घाबरणार नाही, कारण आम्ही शिवाचे वाघ आहे. घाबरलो नाही आणि घाबरणार नाही.
त्यांच्या विचाराचा वारसा धरूया.
होता. झुकला नाही कोणासमोर तो मुघलांचा बाप होता. झुकला नाही कोणासमोर तो मुघलांचा बाप होता. नाही कोणापुढे वाकला, नाही कोणापुढे झुकला, असा मर्द मराठा.
ज्ञानाची ज्योत पेटवली, ज्ञानाची ज्योत पेटवली. देशभक्ती मोठे अर्पण, देशासाठी केले मोठे अर्पण. त्यांच्या कार्यात
प्रत्येकांचा विचार
चालवते निष्ठेची तलवार. वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता.
शोषितांना हक्क मिळवून दिले, ज्ञानाचे महत्व पटवून दिले, ज्ञानाचे
शिक्षणाच्या स्वर्गात जिने उघडले दार, तीच सावित्री होऊन गेली.